नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर मित्रांनो, आपल्या पक्ष्यांना जवळजवळ आज सातवा दिवस चाललाय आणि आपण Burding management काढलं, कारण आपले इंस्टाग्रामला व्हिडिओ आपण टाकले होते Burding managementचे आणि इथं आपण टाकले नाही यूट्यूब चॅनलला, तर त्याचा टाईम भेटत नव्हता म्हणून आपण व्हिडिओ टाकत नव्हतो, कारण ह्या व्यवसायामध्ये भरपूर असा टाईम द्यावा लागतो, त्याशिवाय ह्यो व्यवसाय सक्सेस नाही आहे, म्हणून आपण व्हिडिओ काढायला थोडा अडचण होत होती. तर मी शॉर्टकटमध्ये सांगतो, एक ते सात दिवसाचं नियोजन तुम्ही समजून घ्या. तर सुरू करूया व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण पहिल्या दिवशी Burding management केलं, म्हणजे हे पूर्ण पॅक केलं आणि त्याच्यामध्ये पक्षी ठेवला होता आणि त्याच्यानंतर पक्षी जसं जसं वाढत चालला तसं तसं आपण जागा वाढत गेलो आणि आता पक्षी आज सातव्या दिवशी पक्षी पूर्ण त्या कडापर्यंत गेला आणि ह्या ज्या विटा आहे त्याच्यावरती आपण डबे ठेवण्यासाठी तयार केलं होतं. तर मग आज पक्षी तिकडे गेलाय. मग सातव्या दिवशी Burdingमध्ये कोळसा ठेवायची गरज पडते का नाही हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. कारण काय होतं, सातव्या दिवसापर्यंत आपण सहाव्या दिवसापर्यंत ठेवतो याच्यामध्ये, पण सातव्या दिवशी काय होतं की आपण तिकडं पक्षी केल्यामुळं पक्ष्यांना थंडी पण वाजत राहते. आपण एवढा टाइम सहा दिवस पूर्ण पॅक केलं आणि मग सातव्या दिवशी आपण मोकळं करून दिलंय. मोकळं केल्यानंतर काय आहे की थंडी तर वाजणार आहे, म्हणून आपण त्यांना सवय होऊ म्हणून आपण कोळसा ठेवला असतो. तर तुम्हाला दाखवतो बाहेर कशा पद्धतीने कोळसा ठेवलाय, त्याआधी तुम्ही समजून घ्या की हे पूर्ण Burding managementचं हे होतं. आपला हा जो बारदाना आहे तो आतला बारदाना आहे, त्याच्या बाहेरून एक बारदाना आहे, त्यामुळे याला भोक्षे पडले याचा काय विषय नाही, याला पण भोक्षे पडले त्याचा पण काय विषय नाही, उंदरच तेवढे आहेत आपल्या फार्मवर. आणि किती बल्ब लावले पाहिजे, तर जवळजवळ एक दहा वीस बल्ब लावले पाहिजे प्रत्येकी. तुम्ही तुमच्या पद्धतीने लावू शकता किंवा जसं Burding असतं, काही लोकांचं वेगळं असतं, काहींचं चार बल्ब असतात आणि त्याला Burding केलेलं असतं, किंवा हीट करायसाठी त्यांनी साईडनं ते नळ्या असतात किंवा ते काड्या असतात किंवा त्यांनी हीट तयार केली जाते. आपण कोळसा Burding करतो, कोळसा Burding त्यासाठी करतो की त्याची जी हीट असते त्याचं बाष्प तयार होतं वगैरे, ह्या हीटनं भरपूर असं फायदा होतो पक्ष्यांना, त्याच्यामुळे तुम्ही तशी हीट देऊ शकता. तर सातवा दिवस आहे. हे जे भांडे बघता तुम्ही, हे मोठाले भांडे पण आपण चालू करून दिले आहेत. आता पक्षी बसलेला आहे, आता एकदा उठून दिलता, खाऊन परत बसला तो. पण हे भांडे जे आहेत ते आपण पाण्याचे भांडे चालू केलेत, खाद्याचे चालू केले मोठाले, आणि जी रॅकिंग असते ती पायाच्या सहाय्याने करतो. हे सातव्या दिवसापर्यंत सगळं काम असतं. तर सातव्या दिवसापर्यंत कसं नियोजन पाहिजे, तर सातव्या दिवसापर्यंत आपलं कमीत कमी दोनशे ग्रॅमचा पक्षी झालेला पाहिजे. दोनशे ग्रॅमचा जर पक्षी झाला, व्यवस्थित असं झाला तर पक्षी पुढं जाऊन चांगल्या प्रकारे ग्रो होतो आणि आपल्याला साईज देतो. तर चाळीस एक्केचाळीस बेचाळीसव्या दिवसापर्यंत जर अडीच ते तीन किलो साईज आली हिवाळ्यामध्ये तर टॉप क्वालिटीचा रिझल्ट बसतो. मग रिझल्टसाठी आपण तेवढं काम करू शकतो की Burding management व्यवस्थित करायला पाहिजे. तर असं Burding management असतं सात दिवसाचं. थोडक्यात आता तुम्हाला कोळसा दाखवतो कसं पेटवलाय काय, थोडक्यात हे बघून घ्या तुम्ही.
हे पूर्ण असं नियोजन आहे, तसं नियोजन आखा. पाण्याचे भांडे ठेवा भरपूर, खाद्याचे भांडे भरपूर ठेवा, पक्ष्यांना काय खायला लागतं ते द्या. म्हणजे फीड जेवढं फीड खाईन तेवढा पक्षी ग्रो होणार. ही सगळी काळजी स्वतः घ्यायची आणि एकटा माणूस घेऊ शकतो या उद्देशाने तुम्ही करू शकता. तुम्हाला आता कोळसा दाखवतो, तर चला कोळसा बघूया. तर मित्रांनो, आपण कोळसा Burding मध्ये कशा पद्धतीने पेटवला जातो याच्याबद्दल तुम्हाला सांगतो. तर हा आपला कोळसा आहे, बघू शकता. हा जो कोळसा आहे तो आपण काय केलाय की बाहेर पेटवलाय शेडच्या, कारण का तर आतमध्ये धूर होऊ नये म्हणून. धूर जर झाला तर धुराने पक्षी प्रॉब्लेम येऊ शकतो, यासाठी आतमध्ये कोळसा नाही पेटायचा, बाहेर पेटवायचा. बाहेर पेटवल्यानंतर तो चांगल्या पद्धतीने पेटल्यानंतर हे बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा एक आतमध्ये असून तो बाहेर आणू आपण दहा कोळशाचे डबे पेटवणार आहे. तर दहा कोळशाचे डबे पेटवल्यानंतर कशा पद्धतीने पेटवायचे, तर याच्यामध्ये प्रत्येक भांड्यामध्ये डब्यामध्ये आपण कोळसा भरून ठेवलाय. तर कोळसा भरून ठेवल्यानंतर हा जो कोळसा आहे तो याच्या सहाय्याने बघू शकता, उदाहरणार्थ हे असा करून फक्त याच्यात टाकून द्यायचा. तर हे काय करणार काम, तर हे काम असं करणार की याच्यामध्ये तो दमादमाने पेटणार आणि तो जेव्हा पेट होईल त्या टायमाला तो हीट निर्माण करणार. त्यासाठी या भांड्याला बघू शकता इथं भोक्षी केली आपण, तर त्याच्यातून हीट बाहेर पडती आणि व्यवस्थित असं पक्षी पूर्ण जागेवर पसरून. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं Burding management मध्ये कोळशाचं नियोजन असतं. तर कोळशाचं नियोजन करा, कोळसा पेटवा आणि Burding management करा. तुम्हाला जर वाटत असेल लाईटीची हीट करायची, टुब्बा पेटून हीट करायची, हे वगैरे बाकीच्या गोष्टी करून करायची, तर तुमच्या पद्धतीने करू शकता. माझं सांगायचं काम आहे आणि मी हे काम करतो, व्यवस्थित करतो. तुम्हाला जर आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पोल्ट्रीबद्दल, शेळी पालनाबद्दल आणि इतर जे व्यवसाय आहे त्याच्याबद्दल आपण माहिती सांगतो आणि अशीच माहिती सांगत राहणार आहे. त्याच्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.